श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जून वार गुरुवार आणि उद्या आलेली आहेत दोन हजार चोवीसमधली शनी जयंती. त्याचबरोबर या दिवशी amavsya देखील आलेली आहेत. यामुळे या गुरुवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित असते, जे न्यायाचे देवता म्हणून ओळखले जाते. शनिदेव हे व्यक्तीच्या कर्मानुसार फळ जे आहे तर ते देत असतात. जर व्यक्तीचे कर्म हे चांगले असेल तर नक्कीच शनिदेव त्या व्यक्तीला त्याच्या कर्माचे चांगले फळ देत असतात आणि व्यक्तीचे कर्म हे वाईट असेल तर नक्कीच त्या व्यक्तीला त्याच्या कर्माची वाईट फळं देत असतात. म्हणून आपण म्हणत असतो बघा की माझ्या मागे शनीची साडेसाती लागलेली आहेत, माझ्या मागे सतत अडचणी येत आहेत. जर आपली वाईट कर्म असेल तर नक्कीच आपल्याला साडेसाती जी आहे तर ती भोगावी लागत असते. आणि शनी जयंतीच्या दिवशी जर आपण व्रत केलं, शनिदेवाची जर आपण विधिवत पूजा केली तर नक्कीच आपल्या कुंडलीतील जी शनीची साडेसाती आहे तर त्यातून आपली मुक्तता होऊ शकते. शनिदेवाची कृपा जी आहे तर ती आपल्यावरती प्राप्त होऊ शकते. जर आपल्या हातून काही वाईट कर्म आणि पाप झालेली असेल आणि जर आपण या दिवशी शनिदेवाची अगदी मनापासून माफी मागितली तर नक्कीच शनिदेव जे आहे तर ते आपल्याला माफ करत असतात. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी व्रत जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे आणि खास करून उद्याच्या दिवशी पुरुषांनी व्रत जे आहे ना ते नक्की करा. याचा तुम्हाला खूप जास्त चांगला परिणाम जो आहे ना तो दिसून येईल. तसेच amavsya आहे, अमावस्येचा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असतो. या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची असते. आपण या पितरांना तर्पण करत असतो, पितरांच्या नावाने दानधर्म करत असतो, जेणेकरून पितृतृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि या वाईट शक्तीचा प्रभाव कमी होण्यासाठी, आयुष्यातील घरातील अडीअडचणी संकट दूर होण्यासाठी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी रात्री उंबरठ्यावरती ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील नजरदोष, कटकटी, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होईल आणि घरातली गरिबी ही संपून जाईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर आपल्याला हा उपाय उद्या संध्याकाळी करायचा आहे. उद्या अमावस्येच्या दिवशी सहा नंतरनं रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. उपाय हा खूप सोपा आहे, परंतु अत्यंत प्रभावी आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये किंवा काही गोष्टींमध्ये निघून जात असेल, यामुळे घरामध्ये सतत आर्थिक समस्या येत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, यामुळे आपल्या घरामध्ये सतत कटकटी होत असेल, भांडणं होत असेल, तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तर उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत एक मातीची पंती, ज्या आपण दिवाळीमध्ये पंत्या वापरतो, तर ती एक मातीची पंती जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहेत. आणि यानंतर या पंतीमध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. मी वारंवार तुम्हाला सांगत असते की भीमसेनी कापूर हा घरामध्ये वापरत जा. भीमसेनी कापूर जो असतो ना तो नैसर्गिक असतो, यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्लास्टिक नसतं. हा कापूर घरात जाळल्याने आपल्या घरातील सूक्ष्म जीवजंतू जे आहेत तर ते निघून जातात आणि भीमसेनी कापूर हा नैसर्गिक असल्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचा शेप नसतो. आणि बघा, आपण जे दुसरे कापूर वापरतो, तुम्ही बघितलं असेल, हा कापूर जाळल्यानंतर ना त्यातून असं काळं काहीतरी उडत असतं, तर यामध्ये प्लास्टिक असतं, त्यामुळे त्यामधून असे काळं जे आहे तर ते उडत असतं. तसं भीमसेनी कापूर जो आहे ना तो खूप चांगला असतो. यामुळे मी तुम्हाला सांगत असते की नेहमी भीमसेनी कापूर वापरत जा. तर जो कापूर असेल त्या कापराच्या तुम्हाला पाच वड्या घ्यायच्या आहेत, त्या पंतीमध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात, आपण मसाल्यामध्ये वापरतो त्या दोन लवंग ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि यानंतर जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला हातात घेऊन तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. खास करून घरातल्या लहान मुलं, आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरवायचे आहेत. पिवळी मोहरी नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही नाही घेतली तरीही चालेल. फक्त पाच भीमसेनी कापराच्या वड्या आणि दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला हे घेऊन तुमच्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे. मागचा शेवटचा कोपरा जिथे तुमचं घर जे आहे तर ते संपतं, तुमच्या रूमा ज्या आहेत तर त्या रूमा त्या कोपऱ्यात गेल्यानंतर संपतात, तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना ते भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि उचलून तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. फिरवत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्रास तुम्हाला जप करायचा आणि ते भांडं तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. आणि यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या जो मुख्य दरवाजा आहे तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला ठेवायचं आहे.
उपाय करत असताना पहा, तुम्हाला कंटिन्यू या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घराच्या खिडक्या, दरवाजे हे तुम्हाला उघडे करून द्यायचे आहेत. देवापुढे तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायची आहेत, तुळशीपाशी अगरबत्ती दिवा लावायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पहा, करून पहा. जर तुम्ही हा उपाय जर तुमच्या घरात प्रत्येक amavsya आणि पौर्णिमेला जर केला तर तुमच्या घरात असणारी अलक्ष्मी, दरिद्री जी आहे तर ती घरातून बाहेर जाईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. सोबत तुमच्या घरात असणारी नजरदोष, कटकटी जी आहेत, करणी बाधा असेल तर ती संपूर्णपणे घरातून निघून जाईल. बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये विशेष शुभ कार्य असतं, पूजा असतो, तेव्हा आपण त्यामध्ये कापूर हा जाळलाच जातो. कारण कपूर जाळल्याने तिथली जी जागा असते तर ती पूर्णपणे पवित्र होते. तिथे एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती तयार होत असते आणि यामुळे तिथे फक्त लक्ष्मीच येत असते. कुठल्याही वाईट गोष्टी किंवा नकारात्मक शक्ती जी आहे तर वाईट शक्ती जी आहे तर ती तिथे येत नाही. यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. बघा, अमावस्येचा दिवस हा जितका चांगला आहे तितका वाईटसुद्धा आहे. जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते या दिवशी तांत्रिक क्रिया करत असतात आणि या दिवशी तांत्रिक क्रिया त्यांनी केल्यानंतर ना त्यांना त्यामध्ये यश जे आहे तर ते मिळत असतं. या दिवशी बघा, चंद्र दिसत नाही, पूर्ण काळोख असतो आणि यामुळे हे तांत्रिक क्रिया केल्या जातात. जर आपला एखादा शत्रू असेल तर तो आपल्यावरती काही तांत्रिक क्रिया देखील करू शकतो, परंतु असे जर आपण प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये केले तर कुठलीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही आणि आपलं कुटुंब जे आहे तर ते नेहमी सुखाने आनंदाने राहील. यामुळे तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.